हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण हिवाळा स्पेशल गरमागरम क्रिस्पी कुरकुरीत मेथीची भजी बनवणार आहोत आणि त्याच्यासोबत खूप महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगणार आहोत. तर चला बनवूया. तर इथे मी एक वाटी मेथी घेतली, स्वच्छ 2-3 वेळा धुवून चाळणीमध्ये ठेवलेली आणि कापून थोडी घेतली. तर एक दोनदा चाकून अशी कापून घ्यायची, खूप बारीक करायची नाही. एक वाटी बेसन पीठ घेतले, 2 चमचे एकदम बारीक रवा घेतला आहे, चिरोटी रवा. तर इथे मी 3 हिरव्या मिरच्या म्हणजे लाल मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा असं जाडसर वाटण करून घेतले. कोथिंबीर, हळद आणि 3 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर एका मोठ्या वाटीमध्ये आपण इथे मेथी टाकून घेतली आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकून घेऊयात. तर बेसन किती लागणार आहे तेवढं आपण टाकून घेऊयात, कारण मेथीमध्ये किती ओलावा आहे त्यानुसार. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे बारीक रवा टाकतो, तर याला चिरोटी रवासुद्धा म्हणतात. खूप बारीक असतो तो रवा, तो टाकून घेतला आहे. पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि आपण जे मिरचीचं वाटण करून घेतले ते टाकू. यामुळे भज्यांना खूप चांगली टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि भजे चांगले कुरकुरीत क्रिस्पी होण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही बारीक रवा फक्त टाकला किंवा इथे तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यामुळे भज्यांना खूप चांगला क्रंचीपणा येतो आणि भजे बराच वेळ क्रिस्पी राहतात. तर इथे मी घरीच तांदळाचं पीठ बनवलेलं आहे, थोडंसं रवाळ आहे पण भजे खूप चांगले कुरकुरीत बनतात. तर इथे मी 2 चमचे ते सुद्धा पीठ टाकून घेतले. तर पाव चमचा ओवा हातावर चोळून घेतला आहे, ते सुद्धा टाकून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये कांदा उभा कापून घेतला आहे, तो टाकूया आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली तीसुद्धा टाकून घेऊया. तर सर्व इथे मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती चटपटीत खायला आवडतं त्यानुसार मसाले तुम्ही यामध्ये आणखीन ॲड करू शकतात. मी पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि पाव चमचा धनाजिरा पावडर टाकून घेतली. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर आपण याच्यामध्ये मीठसुद्धा टाकलं, तर याला ना पाणी सुटेल, तर लगेच आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं नाही. अगोदर आपण हाताने हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मेथीमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे आणि मीठ टाकले त्यामुळे याला पाणीसुद्धा सुटणार आहे. सर्व मसाले आपण टाकून घेतलेत. तर अगोदर हाताने चांगलं हे दाबून दाबून मेथीला चांगलं हे पीठ बेसनाचं लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला परत जास्तीचं पाणी टाकावं लागणार नाही. जर लगेच पाणी टाकलं तरी मिश्रण खूप पातळ होईल. तर कांद्यालासुद्धा पाणी सुटतं. तर आता हे चांगलं मिक्स करून घेतले. तर हे पहा, आता आपण इथे थोडंसं पाणी टाकून घेऊयात, 2 ते 3 चमचे. जास्त पाणी टाकायचं नाही, लगेचच हे ओलसर होतं.
तर चांगलं हे मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे मिश्रण रसरशीत ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भजी आपल्याला सोडता येईल. तर हे मी चांगलं मिक्स करून घेतले, हे पहा. तर अशा पद्धतीचं हे मिश्रण आपलं तयार झाले. तर 3 चमचे पाणी मला इथे लागलेलं आहे. तर असे आपल्याला सहज हे भजे सोडता येतात. आता आपण याच्यामध्ये बारीक एकदम रवा टाकून घेतला आहे. तर त्यामुळे आपण काय करूया, याच्यावर झाकण ठेवूयात आणि 5 ते 7 मिनिटासाठी असंच रेस्ट करण्यासाठी ठेवूया, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल आणि मिश्रणसुद्धा रसरशीत बनेल. तर इथे 7 मिनिट झालेले आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये 2 चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मिश्रण एकदम परफेक्ट असं आपलं तयार आहे. तर आता आपण लगेच भजी बनवायला घेऊया. तरी ते पाहू शकतात मिश्रण असं मी बनवलेलं आहे. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतरच भजे सोडून घ्यायचं. तर इथे मी छोटंसं आधी एक भजी सोडून पाहते. तर हे पहा, चांगलं तेल तापलेलं आहे. भजे सोडले की असे चांगले बबल्स यायला पाहिजे, म्हणजे भजे चांगले क्रिस्पी कुरकुरीत होतात. तेल जर तापलेलं नसेल तर भजे नरम होत पडतात आणि मग खूप तेल पितात ते भजे. त्यामुळे तेल अगोदर चांगलं तापवून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम मिडियम करायची. तर आपण जसे कांदे भजे सोडतो ना तसेच हे भजे सोडून घ्यायची. याला कोणताही आकार देण्याची गरज नाही. असं थोडंसं हातामध्ये मिश्रण घ्यायचं आणि सहज कढईमध्ये असं सोडून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने आपण सांडगे वगैरे तोडतो पहा उन्हाळ्यामध्ये, तशा पद्धतीने हे भजे सोडून घ्यायचे. म्हणजे चांगले हे भजे खेकडा भजींसारखेच होतात आणि क्रिस्पीसुद्धा बनतात. तर आता आपण पलटी करून घेऊयात. तर सर्व बाजूने एकसारख्या रंगावर आपण ही भजी तळून घेऊयात. आणि बनवायला तर अजिबात वेळ लागत नाही. आयत्या वेळेला जर केव्हा तुम्हाला काहीतरी क्रिस्पी कुरकुरीत चटपटीत काही खावंसं वाटलं, घरामध्ये मेथी असेल तर एक वाटी मेथीमध्ये भरपूर सर्व घरातल्यांसाठी हे भजे तयार होतात. आता सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला मी मेथीची सांगणार आहे. मेथी असतानाच थोडीशी कडवट असते, त्याची टेस्ट वेगळी असते. आपण भाजी जरी बनवली तर केव्हा केव्हा पहा कडवट टेस्ट लागते. त्यामुळे भजे करताना मेथीची भाजी ना जास्त बारीक कापून घ्यायची नाही, नाहीतर मग भजे कडवट टेस्ट लागणार भज्यांची. त्यामुळे भाजी जास्त कापून घ्यायची नाही आहे बारीक, 1 ते 2दा चाकूने अशी कापून घ्यायची आणि मग तसेच भजे बनवून घ्यायचे. खूप देठं घ्यायची नाहीत, पानं पानं घ्यायची. नाहीतर मग तुम्ही म्हणणार ॲक्टिव्ह पूजाने सांगितले मेथीची भजी अशी क्रिस्पी कुरकुरीत टेस्टी होतात आणि आमचे तर कडवट बनले. पण त्यासाठीच ही टिप्स खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला अगोदरच मी ही टिप्स सांगितलेली आहे. आता ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांना ही टिप्स समजली असेल, हो की नाही? तर अशा पद्धतीने आपण कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत हे भजे तळून घेतलेत आणि कलरही अप्रतिम आलेला आहे. तुम्हाला याचा मी आवाज दाखवते पुढे. तर आता आपण हे भजे काढून घेऊयात.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ही टिप्स ना कोणी तुम्हाला सांगणार नाही, तर मी पहिल्यांदाच क्लिअर कट तुम्हाला सांगितलेलं आहे. भजे कडवट होऊ नये म्हणून भाजी जास्त कापून घ्यायची नाही असं मी सांगितलेलं आहे. तर आता आपण इथे भजे हे तळून घेतले, तुम्ही याचा आवाज ऐका. तर एकदम मस्त असे भजे झालेले आहेत. तर जसे खेकडा भजे असतात ना तसेच हे भजे बनतात. तर तुम्ही मेथीच्या ऐवजी इथे पालकसुद्धा वापरू शकता. सेम अशाच पद्धतीने जर बनवले तर पालकचे सुद्धा भजे असेच क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले भजे मी असेच बनवून घेते आणि तळूनसुद्धा घेते. तर हे पहा, सर्व भजे मी इथे तळून घेतलेले आहेत. तर एकदम भन्नाट असे हे मेथीचे भजे तयार झाले. तर थंडीमध्ये गरमागरम भजे तुम्ही असे बनवू शकतात, सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मेथीची भाजी येते, तर तुम्ही अशा पद्धतीने हे भजे नक्की करू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही भज्यांची रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला रोज रोज पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट लॉंग व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं फ्री आहे. Bye bye.